गणेशोत्सवानिमित्त अहमदनगर शहरातील स्वस्तिक चौक या ठिकाणी राजयोग प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या वतीनं साकारण्यात आलेल्या जयशंकर महाराज प्रकट समाधी देखाव्याचं उद्घाटन संपन्न झालंय. श्री गणेशोत्सव म्हणजे समाजात चैतन्य निर्माण करणारा उत्सव आहे. आपण सर्वजण पारंपरिक वाद्यातून गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात करत असतो. श्री गणेशोत्सव काळामध्ये मंडळांच्या माध्यमातून सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक, ऐतिहासिक कार्य उंचीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जातं. या माध्यमातून आजच्या युवा पिढीला आपली परंपरा, संस्कृती याबाबत माहिती होऊन त्याचं जतन होण्याचं काम होत असतं. यातून तरुणांना योग्य दिशा मिळत असून काम करण्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जा मिळते. राजयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून जयशंकर महाराज प्रकट समाधी हा देखावा सादर करून शंकर बाबांचे आध्यात्मिकतेचं कार्य समाजासमोर आणण्याचं काम केलंय. शंकर महाराज हे अग्निकुंड आहे. धकाधकीच्या जीवनात नागरिकांच्या पाठीमागे शंकर बाबांचे आशीर्वाद आहे. आमदार संग्राम जगताप यांनी अहमदनगर शहरात सर्वांना सोबत घेऊन विकासाची मुहूर्तमेढ रोवली आहे. जयशंकर महाराज प्रकट समाधी हा देखावा भाविकांसाठी प्रेरणा आणि ऊर्जा देणारा ठरेल असं प्रतिपादन महंत राजाभाऊ महाराज कोठारी यांनी केलंय. अहमदनगर शहरातील स्वस्तिक चौक राजयोग प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या वतीने श्री गणेशोत्सवानिमित्त जयशंकर महाराज प्रकट समाधी देखाव्याचं उद्घाटन महंत राजाभाऊ महाराज कोठारी यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी आमदार संग्राम जगताप, आयुक्त यशवंत डांगे, मंडळाचे अध्यक्ष सागर शिंदे, माजी नगरसेवक संजय चोपडा, नेहुल भंडारी, उपाध्यक्ष वृषभ भंडारी, खजिनदार महेंद्र उपाध्याय, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, मनीष फुलडाळे, राहुल चव्हाण यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री गणेशोत्सव काळात विविध धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक कार्यक्रम संपन्न होत असतात. राजयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून तालयोगी वाद्यपथक आणि युगंधर वाद्यपथक यांना एकत्रित बोलावून पारंपरिक ढोल ताशांचा गजर करत एकतेचा संदेश देण्याचं काम केलंय. श्री शंकर महाराज यांची प्रकट समाधी हा देखावा सादर करून भक्तांना दर्शनासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. अहमदनगर शहरात जयशंकर महाराज यांचे भक्तगण मोठ्या संख्येनं असून यात युवा वर्ग धार्मिकतेकडे आकर्षित झालेला दिसत असल्याचं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलं.
आदरणीय डांगे साहेब व मान्यवर व्यासपीठ, गणेश उत्सव म्हटलं की सगळीकडे चैतन्य उत्साह आणि त्या चैतन्य उत्साहाची अनुभूती आपण गेली एक तास या इथे घेत आहोत. खऱ्या अर्थानं पारंपरिक वाद्य आणि त्या पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये जेव्हा गणेशाचं आगमन, स्वागत, आदर, मान, सन्मान होतो, खऱ्या अर्थानं एक आगळी वेगळी चैतन्याची अनुभूती प्रत्येकाला प्राप्त होते. आजच्या या ताणतणावाच्या धावपळीच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जर कुठलं दैवत सगळ्यांच्या पाठीशी असेल तर ते म्हणजे सद्गुरू शंकर महाराज. हे अयोनी प्रकट झाले, वासनारहित जन्म, आणि म्हणून त्यांना अवलिया म्हटलं गेलं. अशा या सद्गुरू शंकर महाराजांच्या प्रकट ते समाधी अवस्था, खरं तर हे खूप मोठं धनुष्य धनुष्य पेलण्यासारखं काम आहे. मात्र राजयोगी प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांनी एकजुटीनं या देखाव्याची निर्मिती केली. शम म्हणजे कल्याण आणि कर म्हणजे करणारा. जो कल्याण करणारा तो शंकर आहे. आणि आज खऱ्या अर्थानं या नगर शहरामध्ये या देखाव्याच्या निमित्तानं सद्गुरू शंकर महाराजांच्या उपस्थितीची अनुभूती निश्चित प्रत्येकाला प्राप्त होते. राजयोगी प्रतिष्ठान हे मंडळ बाराही महिने सामाजिक व विविध उपक्रम आपल्या माध्यमातून साजरं करत असतं. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस साली गणेशोत्सवामध्ये महानगरपालिकेचं उत्कृष्ट आरासीचं प्रथम पारितोषिक या मंडळाला प्राप्त झालं. याही वर्षी हे प्रथम पारितोषिक याच मंडळाला मिळेल अशी मला खात्री आहे. आणि अशाच पद्धतीचं सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक कार्य या मंडळाच्या माध्यमातून व या मंडळाचे मार्गदर्शक आपल्या नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनानं या मंडळाची अगदी उंच अशी भरारी दरवर्षी एका वेगळ्या उंचीपर्यंत घेऊन जाते, यात कुठलीही शंका नाही. खरं पाहायला गेलं तर आजच्या या तरुण वर्गाला योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन मिळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा उत्सवांच्या माध्यमातून या तरुण शक्तीला आपल्या कलागुणांना वाव देण्याची संधी प्राप्त होते. आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज इथे तालयोगी व युगंधर वाद्यपथक या दोन्हीही वाद्यपथकांच्या माध्यमातून गणेशाच्या चरणाशी वाद्यांच्या गजराची सेवा इथे रुजू करण्यात आली. त्याबद्दल या दोन्हीही मंडळांचं मी राजयोगी प्रतिष्ठानतर्फे मनपूर्वक स्वागत करतो.
प्रतिनिधी Jaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.